जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करत आज अहिल्यानगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जिहादी अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी अतिरेक्यांच्या पुतळ्याला जोडे मारून नंतर त्याला जाळून आपला तीव्र संताप व्यक्त केला. भारत माता की जय, देशद्रोहींना उत्तर द्या, जिहादी मानसिकतेचा निषेध असो अशा घोषणा देत परिसर देशभक्तीने दणाणून गेला. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारताचे नंदनवन समजले जाणाऱ्या श्रीनगर आणि जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागापासून जवळजवळ सहा किलोमीटर अंतरावर जे एक पर्यटन स्थळ आहे की ज्या पर्यटन स्थळामध्ये देशातले परदेशातले अनेक नागरिक दरवर्षी त्या ठिकाणी भेट देत असतात. काल बावीस तारखेला सुद्धा अशाच प्रकारे भारतामध्ये अनेक राज्यातले पर्यटन स्थळ त्या भागामध्ये भेट द्यायला आले होते. खरं तर मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखला जाणारा तो जो भाग आहे त्या भागामध्ये दरवर्षी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. सुट्टीमध्ये आपला अनुभव त्या ठिकाणी इतरांना सांगत असतात, स्वतः अनुभव घेत असतात. परंतु काल बावीस तारखेला दुपारी तीन वाजता आपल्या शेजारी राष्ट्रातील पाकिस्तान राष्ट्रा राष्ट्राच्या काही अतिरेक्यांनी त्या ठिकाणी या नागरिकावर हल्ला केला आणि त्या हल्ला करत असताना आजपर्यंत भारतामध्ये असं कधी घडलं नव्हतं. जम्मी जम्मू काश्मीरमध्ये अनेक प्रकारच्या घटना यापूर्वी घडलेल्या होत्या, पण काल प्रथमच त्या जिहादी लोकांनी जेव्हा नागरिकावर हल्ला केला तेव्हा त्या नागरिकाला त्याचं नाव विचारलं, त्याची जात विचारली. नाव आणि जात विचारून हे अतिरेकी थांबले नाहीत. जर जर काही लोकांनी जर वेगळ्या प्रकारच्या जातीचा उल्लेख केला असेल तर त्यांना त्यांच्या धर्मामध्ये काही ज्या विशेष प्रकारच्या काही सांकेतिक गुन्हा असतात, सांकेतिक सांकेतिक शब्द असतात, ते भटले की नाही याचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला गेला. याबाबत सुद्धा त्या ठिकाणी त्या संबंधित नागरिकांना विचारल्यामुळं जवळजवळ पन्नास नागरिक त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत, अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत. अशा प्रकारची घटना ही दुर्दैवी आहे. आज या ठिकाणी मी अहिल्यानगर शहरामध्ये आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई काका जगताप यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि निश्चितच केंद्र सरकारला मी अशी विनंती करणार आहे की ज्या लोकांनी करत अशा प्रकारची दुर्घटना केलेली आहे, हत्या केलेली आहे, निष्पाप नागरिकांनी हत्या केलेली आहे, त्यांचा त्या ठिकाणी शोध लावला पाहिजे, त्यांना योग्य ते कडक अशी कारवाई सुद्धा ती केली पाहिजे असंच या ठिकाणी बोलतो. साहजिकच पुन्हा एकदा मी त्यांचा निषेध करतो. या ठिकाणी थांबतो.
जे काश्मीर भागामध्ये पहलगाम येथे जी दुर्घटना घडलेली आहे, जे आतंकवाद्यांनी ज्या जिहादी लोकांनी जे आपले हिंदू भाविक यांना जे फिरायला गेले होते तिकडे पर्यटक, त्यांची हत्या केलेली आहे. तर सर्वप्रथम आम्ही संग्रामभाई जगताप व सर्व राष्ट्रवादी व सर्व आपल्या नगर शहरातील हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने त्यांना सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. व या निमित्ताने आपला जो भारतामधला हिंदू समाज आहे त्यांनी एक बोध घेतला पाहिजे की ज्या ठिकाणी ती घटना घडली, जे ते आतंकवादी आले जिहादी, ते त्या ठिकाणी पहिले दोन तीन दिवस म्हणजे त्या टी व्हीच्या माध्यमातून मी सकाळी पाहिलं, त्यांनी जे सर्च केलं त्यामध्ये असं दाखवलं की त्या ठिकाणी दोन तीन दिवस अगोदर ते तिथं आले, फ्रूटच्या गाड्या असतील, फळं काय केसर विकतात तिथं, त्यामध्ये ते राहून म्हणजे असं आहे की त्या लोकांनी त्यांना मदत केली. तर असं हिंदू बांधवांच्यातून बोध घ्यावं की आपण ह्या जे जिहादी असतील त्यांचा किती त्यांच्यावर विश्वास ठेवावा व त्यांनी त्या ठिकाणी फक्त त्यांचा धर्म विचारून, आता आपले पुण्यातले जे पर्यटन होते जगदाळे म्हणून, त्यांना आजान म्हणायला लावली की तुम्ही खरंच मुस्लिम आहेत का हिंदू आहेत, असं करून जर मारलं जात असेल तर आता हिंदूंनी पण जागृत होणं गरजेचं आहे.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज अहिल्यानगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर काल जो काही काश्मीर पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांकडून खास करून हिंदू धर्मातील नागरिकांना टार्गेट करून त्यांच्यावर जो काही जीवघेणा हल्ला केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा या ठिकाणी.